नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे मुंबईच्या आझाद मैदानमधून. आज अवघ्या 2 तासामध्ये या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेणार आहेत. 2 तास आधीच सभागृह खच्चून भरलेलं आहे. एकूण 3 स्टेज आहेत आणि त्याच्यामध्ये हे जे आम्ही आहोत तिथे मधलं स्टेज आहे जिथे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री इथे शपथविधी असणार आहे. आणि त्याच्या पलीकडे आपण आत्ता बघताय तिकडे आणखीन एक स्टेज आहे, ते तिथे एक सांस्कृतिक कार्यक्रम पार पाडणार आहेत. आणि डावीकडे एक आणखीन आपण जे बघत आहात ते स्टेज, या स्टेजमध्ये तुम्ही मुख्यतः राजकीय नेते, मंत्री वगैरे सगळे इथे उपस्थित असणार आहेत. जसा जसा कार्यक्रम पुढे जाईल तसं तसं मी आपल्याला सगळ्यांना या कार्यक्रमाची अधिक सविस्तर तपशीलवार माहिती देत राहील. तोपर्यंत पाहत रहा MH 14.